नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मोखाडा येथील दिव्यांग बांधव विविध मागण्यासाठी संभाजीनगर येथे प्रहारच्या आक्रोश मोर्चात सामील. प्रहार जनशक्ती पक्षाचे जव्हार तालुका अध्यक्ष मनोज कामडी साहेब यांच्या नेतृत्वात अनेक दिव्यांग बांधव संभाजीनगर येथे होणाऱ्या बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या आक्रोश मोर्चात सामील झाले. संभाजीनगर क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. दिव्यांग, विधवा, शेतकरी मोर्चात सामील झाले. अपंगांना पेन्शन मिळावी अशा विविध मागण्या होत्या. महाराष्ट्रातील प्रहार जनशक्ती पक्षाचे आक्रोश मोर्चा यात लाखो दिव्यांग बांधव व प्रहार संघटना कार्यकर्ते हजर होते. यामध्ये जव्हार तालुका अध्यक्ष मनोज कामडी, सचिव विश्वास भरीत, लक्ष्मण पारधी व जव्हार मधील पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.